Hello guys, welcome back to my YouTube channel. तर मी गावी आलेली आहे. त्याचं कारण म्हणजे बैलगाडा शर्यत ना, बैलगाडा शर्यत ची स्पर्धा आहे. सो त्यासाठी गावी आले आहे. ही माझ्या काकांची मुलगी निधी. निधी, हाय कर. तर बघूया आता काय कसं होतं आहे. मी फर्स्ट टाईम आले, मी कधीच बघितली नाही आहे. सो आता बघूया कसं होतं आहे काय काय.
हॅलो, आकाश कदम, आपणाला विनंती आहे, आपण स्टेजच्या पाठीमागे यायचंय. चला मित्रांनो, या ठिकाणी गावठी आणि घाटी गटातील शेतकरी बांधव या मैदानात तो आपण आपल्या जोडीची नोंदणी ताबडतोब करून घ्या.
वडापाव कुठे आहे? ठीक.
आजच्या आयोजकांना आपण सर्वांनी
कृषी प्रधान हे नाव आपण राखण्यासाठी शेतकरी बांधवांना जागं राहिलं पाहिजे. मित्रांनो, कोरोनामध्ये सर्व झोपले होते, सर्व उद्योग धंदे थंडावले होते, मंदावले होते. एकटा बळीराजा असा होता की जो शेतामध्ये सोनं पिकवत होता आणि ज्याच्यामुळे सर्व जगांचा पोशिंदा म्हणून या शेतकरी बांधवाला समजलं जातं. म्हणूनच आपणाला म्हणतोय, आपण आपल्याला चांगली सवय लावून घेऊया, सकाळी लवकर येऊया, संध्याकाळी सुद्धा अंधार व्हायच्या आत, 7च्या आत घरात, नाही तर आपल्या 8, 10 किती वाजता पण यायचं, कसं पण एंट्री घ्यायची आणि रडत खडत पडत घरात जायचं, असं करायचं नाही. मित्रांनो, सर्वांसाठी सूचना असेल, कारण चांगलं नियोजन ज्या वेळेला असतं त्यावेळेला आपणही त्यांना भरभरून प्रतिसाद दिला पाहिजे. सकाळपासून मी पाहतोय पावसकरवाडीच्या आदरणीय समीरजी पावसकर सर असतील, मनोहरजी पावसकर सर असतील आणि या मंडळातील सर्वच पदाधिकारी असतील, ज्यांचं नियोजन मित्रांनो देखणं आहे, ज्यांच्या देखण्या नियोजनाला आपण फक्त चार चांद लावण्यासाठी त्यांना उत्तम प्रकारचं सहकार्य करूया. एकापेक्षा एक मातब्बर जोड्या आपण पाहतोय. तोरळचे आमचे मित्र आदरणीय संदीपजी हरेकर साहेब या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपणा सर्वांचं स्वागत असेल मित्रांनो, कारण ही लाल माती, या लाल मातीतला इतिहास सांगून जातो. दररोज नवनवीन शेतकरी या इतिहासाच्या सुवर्ण पानावरती आपल्या नावाची नोंदणी करू लागले आहेत मित्रांनो. म्हणून जाकी सुद्धा नवनवीन घडू लागले. खऱ्या अर्थानं गरज आहे. आता पावसकर सरांनी सांगितल्याप्रमाणे जो आपला नवीन वर्ग पुण्या मुंबई सारख्या शहराच्या ठिकाणी वळलाय, आपण आधुनिक शेतीकडे वळलं पाहिजे. आपल्या शेतामध्ये जे सोनं पिकतं या सोन्याची पारख आपल्याला झाली पाहिजे आणि या तरुण वर्गाने सुद्धा आपलं सर्वस्व झोकून दिलं पाहिजे. म्हणून आपली शेती महत्वाची आहे. निश्चितच मी आपणाला विनंती करतो, आपण आपल्या जोडीची नोंदणी ताबडतोब करून घेऊया. धन्यवाद.
नांगरणी महोत्सव हा.
जी नांगरणी स्पर्धा आहे त्यासाठी जे स्पर्धक आहेत ते तुम्हाला मी दाखवते. बरीच गर्दी आहे, सो बघूया आता कोण कोण आहेत ते. याचं नाव काय आहे? तो सोन्या आणि हा ठीक आहे छब्या. अरे कुठून आहात तुम्ही? कोसुंब. ठीक आहे, चालेल मग. तर काका, याचं नाव काय आहे?
याचं नाव पुष्पा.
पुष्पा. आणि याचं?
लक्षा.
लक्षा. कुठून आहात तुम्ही?
करंबेळे गावातून आलोय.
करंबळी.
हा, करंबेळे शहरवाडी.
ठीक. अच्छा, चालेल. आणि हे तुमचं आता कितवं वर्ष आहे? म्हणजे गेल्या वर्षी सुद्धा आलेले आहात का तुम्ही?
गेल्या वर्षी नाही, हा पहिलाच वर्ष आहे इकडे आपल्या इकडे.
अच्छा, पहिल्यांदाच आलेलं. बाकी ठिकाणी गेलात तुम्ही?
बाकी ठिकाणी गेलो.
ठीक आहे, चालेल, thank you. आता याचं नाव काय आहे? मने. आणि त्याचं? कुठल्या गावावरून आहात तुम्ही? कुठून? तुरळ. आणि यावर्षीच आलात का, का गेल्या वर्षी पण? गेल्या वर्षी पण होतात. ठीक आहे, मग आता यावर्षी पण उत्साह तेवढाच असेल. चालेल, बघूया. तर बाबा, या बैलाचं नाव काय आहे? काय काय? हुंदीर. आणि याचं? याचं राजा. ठीक आहे. कुठल्या गावावरून आहात तुम्ही? ही काय परत सांग. अच्छा, ठीक आहे, चालेल. गेल्या वर्षी सुद्धा आलेलात का तुम्ही? हां, याचं नाव काय आहे? सर्जा. आणि त्याचं? आणि गेल्या वर्षी सुद्धा आलेलास का? नाव तुझं नाव? अच्छा, तूच होतास का यांना म्हणजे घेऊन आलेलास गेल्या वर्षी सुद्धा? ठीक आहे. तुमचं गाव सेम सेम ना? चालेल, ठीक आहे. तर एवढा सगळा क्राऊड आहे.
अरे पावस करा न्हू.
त्या साईडला सुद्धा आहेत, बरेच आलेत. मज्जा येणार आहे. मी तर फर्स्ट टाईम आले, मला माहिती नाही काय कसं असतं, तर बघूया. तेजल पण फर्स्ट टाईम आले. आणि ही तर तर बाबा, या बैलाचं नाव काय आहे?
बावऱ्या.
काय काय?
बावऱ्या, बावऱ्या.
बावरे. आणि या?
हिरा.
हिरा. कुठल्या गावावरून आहात तुम्ही?
भुंबाट.
भ्रुंबाट कुठे आलंय?
हे आरवलीच्या आतमध्ये.
अच्छा, गेल्या वर्षी सुद्धा आलेलात का तुम्ही?
नाही करायचं.
अच्छा, मग बऱ्याच ठिकाणी केला असेल ना स्पर्धा? चालेल, बघूया आज कोणाचा नंबर येतोय. <laughs>
काल होते.
हो.
विनंती करतो की आपण हरेकर साहेबांचा यथोचित असा सन्मान करूया. एक कोकणातील शेतकरी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित आमच्या बलिराजा शेतकरी संघटना संगमेश्वर चिपळूण यांचे सर्वे सर्वा सचिव आदरणीय सुधीर सावर्डेकर साहेब यांचे या ठिकाणी आजी सावर्डेकर साहेबांचं या ठिकाणी यथोचित असा गुलाबपुष्प देऊन स्वागत केलं जात आहे.
चला, मोठ्या चोंड्यामध्ये म्हणजे खालच्या चोंड्यामध्ये घाटी जोड्या आणि वरच्या चोंड्यामध्ये गावठी जोड्या सुद्धा ते पाऊण तास झालेल्या. मित्रांनो, आपल्या जोड्या ताबडतोब मैदानात दाखल करा. त्यानंतर ताबडतोब आपल्याला लॉट्स म्हणजे या स्पर्धेमध्ये पळण्याचा नंबर निश्चित करायचा आहे. पण मित्रांनो, अभिमानाची बाब सांगतो, बळीराजा शेतकरी मंडळ वाडावेसराड पावसकरवाडी या शेतामध्ये म्हणजे या मैदानामध्ये लावणी लावली जाणार आहे. तेव्हा शेतकरी बांधवांना विनंती आहे, बाळांनो, आपल्या बैलजोडीच्या नांगराला
ठिकाणी बहुमूल्य असं या ठिकाणी देणगी आलेली आहे. त्याचबरोबर तुकाराम काळंबी, तुकाराम कांबळे याचकडून रोख रक्कम 2000ची या ठिकाणी आजच्या बहुमूल्य स्पर्धेसाठी 2000 रुपयाची बहुमूल्य अशी देणगी आलेली आहे. त्याचबरोबर दादा नागवेकर याचकडून 551 रुपयाची बहुमूल्य अशी देणगी आलेली आहे. या सर्वांचं आम्ही बलिराजा शेतकरी संघटना आभार व्यक्त करतो. आभार आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच या ठिकाणी तुकाराम कांबळे साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचे व्यासपीठावरती. तुकाराम कांबळे आणि दादा नागवेकर आपल्याला देखील विनंती असेल. तुकाराम कांबळे साहेब.
बाबल्या चिले असू द्या, अन्नोब्रे लावा, कारण या ठिकाणी होणार धमाल, कमाल आणि कडक खेळाचं प्रदर्शन.
होणार, होणार नक्कीच. सानवी जठारांची जोडी आले का दादा? बघा, चेक करा. नाही आले.
बांधवांना विनंती आहे.
सरपंच साहेब, एक मिनिट जरा. मोहितेंची जोडी आली का? मोहिते कलमस्करवाले.
वासरागत. ती चढणार.
दोन जोड्या त्यांची आहेत.
जोश.
मोहिते, कलमस्कतले मोहिते.
आहेत. राजू दामनाथ.
हॅलो, अरे ही बारकी बारकी वासरं अजून येतात कुठून?
शिगवण, शिगवण थांबा. राजू दामनाथ थोडी राज प्रसन्न मुचरी. ओके आले. साहिल साळुंके जोडे आले काय दादा?
आम्ही पण वडापाव घेतलेला आहे.
या ठिकाणी ज्या स्पर्धेला पावलं लागली त्याआधी आपल्याला सांगू इच्छितो, समोरचा जो शेखरजी निकम सरांचा बॅनर आहे, या बॅनरवरती पावसकरवाडीचं कौतुक एवढ्यासाठी समीर सर, कारण या बॅनरवरती माननीय गोटेकर साहेब. मित्रांनो, स्पर्धा केव्हा मोठी होते, कारण एक
त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित हरिश्चंद्र विजय पावसकर, त्याचप्रमाणे बैलगाडा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष
कारण ही यजमान सिद्धेश दादा, अमोल जाधव जे दिसतात, त्यांनी जे विक्रांत प्रतिष्ठान 170 जोड्या होत्या यांच्या गावठी गटाच्या करणं एक नंबर काढला. आता मात्र पाळी आहे ती रामपूरकरांची. शंभू आणि बादल नाद करायचा नाही या जोडीला, कारण गावठी गटामधून आपण पाहिलेलं आहे. हा बादल हा घाटावर सुद्धा खेळलेला आहे. छकडा असू द्या, कोणतीही स्पर्धा असू द्या, सर्वांची मनं जिंकण्यासाठी निश्चितच तयार असतो मित्रांनो. शंभू, हे बादल, अमोलचा स्पीड वेगळा, वेगवान जोडी मिळाली. किरण दादाची जोडी आहे, रामपूरकरांची जोडी आहे, शंभू आणि बादलची जोडी आहे मित्रांनो. ऐकणार नाही. जोडी पावायची आहे आणि त्याही पेक्षा त्यागी दावाचा आहे. बघूया.
थोडासा आवाज द्या बघ. ग्रीन कलर, पिवळ्या कलरचा आणि मॅची जोडी, यजमानी जोडी आहे. घेऊ नका आता, आहेत तेवढीच लिमिटेड. हा सुकेश भाई तिथे तुमचे जाऊ दे हणमेला. चल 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 चल. काय वासरे बोलतात बघा. हो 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 हो, घ्या परी, घ्या परी, घ्या परी फिरून. नेहमीची शरद आहे. अरे वा, अरे वा. हो, हो.
चिखलातलं वर दिसत नाही.
शिगवण साहेब.
हणम्यानं केली कमाल.
शिगवण साहेब.
पहिल्या जोडीचा रेकॉर्ड. जोडी उशिरा काय येते कार्यकर्ते? अरे वा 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 वा, चल जाऊ दे. आणि बाबल्या चिले.
बघूया काय करतोय आकाश तुदम. या 13 सेकंदाचा रेकॉर्ड मोडतो काय बघूया. 15. चल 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 चल, सरळ घे, सरळ घे, घे पुढे, घे पुढे. अरे फिरो, येऊ दे जोरात. घे आकाश, आली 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 आली. डांबरेखांचा घरचा साथ आला. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला. चल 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 चल. हो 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 हो.
वा, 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 वा.
ए बाबू दादा, वेग वाढायला पाहिजे, वेग मंदावर चालणार नाही. या ठिकाणी बाबू गोपाळचं कौतुक आहे मित्रा, अजून वेग वाढायला पाहिजे, नाद करायचा नाही. बाबू दादा बघूया.
पळवणार आहे. हा देखील नम्र प्रेक्षक आहे. चांगली धावची धावची होऊ शकली. जाऊ दे, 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 जाऊ दे. चाल या ठिकाणी बाजू झाली. 13:56चा रेकॉर्ड तोडायचा आहे. पावसकरांचा रेकॉर्ड आहे. आला काय, आला काय बघा, आम्हाला इथून काही दिसत नाही. आला, आला, आला. रेकॉर्ड काय?
आता किती बाकी आहे? हा?
चार बाकी आहेत. चार आहेत ना?
चार.
जर का बाबल्याने थोडी नम्र मारली तर
चल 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 चल. ना, आतला गेला. ए, आतला कमी पडला.
काही स्पर्धा तर झालेली आहे आणि फर्स्ट नंबर कोणाचा आलाय? किती सेकंडचा आहे?
First 12.65 percentage.
Percent second आणि सेकंड नंबर
12.81.
आणि थर्ड?
Third 13.55.
Okay okay, ठीक आहे. आणि अशा प्रकारे छान झालेली आहे स्पर्धा आणि आम्ही आता घरी निघालो आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा.
आणि आमच्यासोबत पाऊस एन्जॉय करा.
<laughs> Bye bye.